मंगेश गावण यांच्याकडून 1000 रुपये देणगी गेली आहे. तसेच स्वर्गीय रमेश बाळू पाटील यांच्या स्मरणार्थ मंगेश यांनी या स्पर्धेतील जो गुणवंत खेळाडू म्हणजे स्पर्धेचा मानकरी जो असेल त्याच्यासाठी 1000 रुपये देणगी दिली आहे. रमेश पाटील, स्वर्गीय रमेश पाटील यांच्या स्मरणार्थ मंगेश गावण यांच्याकडून या स्पर्धेचा मानकरी जो असेल त्याला 1000 रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडून देण्यात येणार आहे.
व्यासपीठावर उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत सासवणेच्या विद्यमान तरुण तडफदार सदस्या श्रीमती नयनाताई शेळदनकर या आमच्या विनंतीला मान देऊन आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होईल. परिचय करू द्यायचा झाला तर बाबू काका शेळदनकर हे आमचे परमस्नेही, सासवणे गावचे सुपुत्र, एक दानशूर व्यक्तिमत्व. प्रत्येक उपक्रमामागे या विभागात त्यांची मोलाची साथ असायची प्रत्येक मंडळाला. कोविडच्या काळात आपण त्यांना गमावलं, परंतु त्यांचा वसा आणि वारसा नयनाताईंनी आपल्या खांद्यावर घेऊन यशस्वीरित्या वाटचाल चालू केलेली आहे आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्यांना विनंती असेल की टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं सन्मानाचा स्वीकार करायचा. त्यांच्या समवेत आमचे परमस्नेही ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य सन्माननीय राजू काका शेळदनकर या व्यासपीठाची शोभा वाढवत आहेत. त्यांना देखील विनंती असेल की आपण टाकादेवी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. राजू काका शेळदनकर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक.
इथे एक नव्याने देणगी गेलेली आहे. आमचे परममित्र स्वर्गीय बाबू शिळदणकर यांच्या स्मरणार्थ जैनन शिळदणकर यांच्याकडून आमच्या मंडळास आणि या स्पर्धेकरता 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांना धन्यवाद. बाबू शिळदणकर यांच्या स्मरणार्थ जैनन शिळदणकर यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी आलेली आहे मंडळात. मंडळ आभारी आहे.
त्यांच्या समवेत श्री दत्ताजी थळे साहेब हे देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत. सासवणे येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि टाकादेवी स्पोर्ट्स क्लबचे शुभचिंतक यांचा स्वागत आणि सन्मान होईल. तसेच सन्माननीय मंगेशजी गावण साहेब हे देखील व्यासपीठावर उपस्थित असेल, त्यांना विनंती असेल टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. मंगेशजी गावण साहेब, सासवणे दिघोडे येथील सामाजिक कार्यकर्ते.
हॅलो. तसेच दुसरी एक सत्कार मूर्ती आता जी रोषणाई आपल्याला दिसत आहे, तसेच 5-7 वर्ष आमचे मित्र उदय थिटे हे करत आहेत. पण पूर्वी आमचं मंडळ जेव्हा जे सामने आयोजित करायचं त्या स्पर्धेसाठी
विनय सर,
आमच्या मंडळातले आमचे सभासद, आमचे स्नेही विश्वनाथ घरत हीच टाकादेवी क्रीडा नगरी रोषणाईने चमकवत असत. मंडळाच्या वतीने विश्वनाथ घरत यांचा यथोचित सत्कार इथे होत आहे. आता ही रोषणाई चमकत आहे, पण अतिशय आपली परिस्थिती कमालीची होती. त्यावेळी देखील अशाच प्रकारे त्यांनी रोषणाई ही क्रीडा नगरी सजवलेली होती. मंडळाला अतिशय बहुमोल अशी मदत त्यांनी केलेली आहे त्या काळात मंडळाच्या वतीने.
नुकतंच मैदानामध्ये आमचे गुरुवर्य थोर आधारस्तंभ आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांचं आगमन झालंय. टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजून एकदा स्वागत करायचंय. लोकनेता, जनसामान्यांचं नेतृत्व आदरणीय छोटम शेठ.
विश्वनाथ भाऊचा यथोचित सत्कार झालाच पाहिजे, कारण ज्यावेळी मंडळाची प्रतिकूल परिस्थिती होती, आज सगळ्या सुविधा आमच्याकडे आहेत, परंतु ज्यावेळी प्रतिकूल परिस्थिती होती की जर लाईट गेली तर पेट्रोमॅक्सच्या बत्तींवर आम्ही फायनल खेळवले, सामने खेळवलेले आहेत. अशा परिस्थितीत एक इलेक्ट्रिशियन म्हणून मास्टर माइंड ज्यांच्याकडे बघितलं जातं ते विश्वनाथ भाऊ घरत यांचा यथोचित सत्कार आम्ही इथे करत आहोत. धन्यवाद विश्वनाथ भाऊ.
तसेच आमच्या मंडळावर प्रेम करणारे आमच्या ग्रामपंचायत हद्दीतील आमचे मित्र, मेडिकल ढोकोडे येथील मेडिकलवाले आमचे रुपेश भगत यांनी आमच्या कुस्ती आणि कबड्डीसाठी लागणारे जे मेडिकल किट विनामूल्य असं दिलेलं आहे आणि लागणारी जी मेडिकलची सर्व सुविधा ते आम्हाला देत आहेत आणि देणारी आहेत. त्यांचा सन्मान गजानन पाटील आमच्या मंडळाचे सभासद या स्पर्धेसाठी लागणारे मेडिकल किट आणि कुस्ती स्पर्धेसाठी लागणारे आणि आखाड्याला लागणारे मेडिकल किट हे आम्हाला वेळोवेळी हे देत असतात. मंडळाच्या सत्काराने सन्मानित होत आहेत रुपेश भगत. धन्यवाद.
डीजे आपला श्रीरामाचं ठेवा गाणं. हे समजलं ना? बस एका दिलखुश व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेलं आहे. क्रीडा रसिको, एक मोठ्या मनाचा माणूस, एक दिलदार व्यक्तिमत्व आणि खरोखरच सर्वांसाठी अगदी कोणत्याही ठिकाणी जाऊन मदत करणारं एक दानशूर व्यक्तिमत्व आपल्या ते आलेलं आहे. ते म्हणजे आमचे माननीय आदरणीय छोटम सेठ भोईरजी यांच्यासाठी आपण पहिल्यांदा जोरदार टाळ्या वाजवूया. सेठ फक्त इथे उभं राहायचं आहे, आम्ही आज्ञा करणार नाही, विनंती करणार इकडे यायचं आहे. सेठच्या अनेक कामाबद्दल आपण जाणून आहात आणि बस जास्त वेळ घेणार नाही सामनाधिकाऱ्यांचा. हा आपण यायचं आहे प्लीज, एक विनंती आहे सेठ तुमच्यासाठी. टाकादेवी स्पोर्ट क्लब मांडवा आणि ग्रामस्थ मंडळाने फक्त सामनाधिकारी एक मिनिट घेणार बस या मोठ्या मनाच्या माणसासाठी. जय भवानी नाना, बस एक मिनिट घेणार. हा या ना, नाही नाही, त्यांचा आपण रिक्वेस्ट केलेली आहे. प्रथमतः आपण जोरदार टाळ्या वाजवूया छोटम सेटसाठी प्लस. आणि यांच्यासाठी मी म्हणणार, यांच्यासाठी शिकण्यासारखं एक आहे, दुनिया में दिल जीतने का मकसद रखो, दुनिया में दिल जीतने का मकसद रखो, पूरी दुनिया जीत के सिकंदर भी खाली हाथ गया था यार. बस इस आदमी से सीखना चाहिए कौन सा करने का. बस जोरदार टाळ्या वाजवूया आणि छोटम सेटसाठी. आणि लास्टला म्हणणार, सेठ हमारी पीढ़ी बहुत भाग्यशाली है, हमारे पूर्वजों ने अनेक मंदिर टूटते हुए देखा है, हमारी पीढ़ी भाग्यशाली है, हम राम मंदिर का निर्माण करते हुए देखते हैं. जय श्री राम. बस छोटम शेठ यांचा सन्मान या kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं सन्मानी बास. गुड. धन्यवाद सेठ, धन्यवाद जय भवानी आणि सामनाधिकारी सामन्याला सुरू. धन्यवाद सेठ. thanks सामनाधिकारी.
मैदान क्रमांक 1 आणि 2 वरचे सामने मध्यंतरानंतर चालू झाले. त्या ठिकाणी पुढील सामने असतील नवतरुण करण खोप पेण विरुद्ध गणेश क्लब उरण आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. तसेच गजानन स्पोर्ट्स शहापूर आणि वर्सवाई वाशी आपल्यासाठी देखील दुसरा पुकार आहे. आपण आपले संघ जय्यत तयारी ठेवायचे. नवतरुण करण खोप विरुद्ध गणेश क्लब उरण मैदान क्रमांक 1 साठी, गजानन स्पोर्ट्स शहापूर विरुद्ध वर्सवाई वाशी मैदान क्रमांक 2 साठी.
Nandaipada single point Nandaipada.
हॅलो, रवींद्र म्हात्रे झिराट, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे परममित्र छोटम शेठचे उजवा हात किंवा डावा हात असं जे काही बिरुदावली आहे ती त्यांच्याकडे आहे, असे रवींद्र म्हात्रे यांना आम्ही सन्मानित करताय. मी अशोकभाई यांना विनंती करतो की आपण यथोचित रवींद्र म्हात्रे यांचा सन्मान करावा. छोटम शेठच्या माध्यमातून आमच्याशी एक चांगली नाळ जोडलेले असे आमचे परममित्र रवींद्र म्हात्रे यांना आम्ही सन्मानित करतोय. धन्यवाद रवी म्हात्रे. पिंटे शेठचं आगमन झाले व्यासपीठावर. या kabaddi च्या निमित्तानं आणि आमच्या आमंत्रणास मान देऊन पिंट्या शेठ ठाकूर आज या स्पर्धेकरता उपस्थित राहिले आहेत. त्यांचा मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज या आमच्या kabaddi च्या स्पर्धेला पिंट्या शेठ ठाकूर यांनी उपस्थित लावले आहे आणि आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांना सन्मानित करतोय. मी मंडळाचे उपाध्यक्ष अशोकभाई घरत यांना विनंती करतो की आपण पिंट्या शेठ ठाकूर यांचा सन्मान करावा. कदाचित छोट्या आणि लांबच्या प्रेक्षकांना आणि मुलांना माहीत नसेल, पिंट्या शेठ ठाकूर म्हणजे आपले माजी आमदार स्वर्गीय मधुशेठ ठाकूर यांचे चिरंजीव. त्यांचा आम्ही ते सत्कार करतोय, सन्मान करतोय आणि आमच्या सन्मानातून ते सन्मानित होतात. सोबत सुनील म्हात्रे आणि अशोकभाई घरत. धन्यवाद पिंट्या शेठ ठाकूर, धन्यवाद.
इथे स्पर्धेला खऱ्या अर्थाने रंग चढत चाललेला आहे. उत्तम उत्तम संघांची या स्पर्धेसाठी हजेरी आहे. त्याचबरोबर उत्तम उत्तम खेळाडू आपल्या खेळाचं या क्रीडा नगरीत प्रदर्शन करतायत आणि उत्कृष्ट पाठिंबा प्रेक्षकांचा, kabaddi रसिकांचा या खेळाडू आणि त्या संबंधित संघांसाठी देण्यात येत आहे.
या स्पर्धेसाठी नितीन गावंड आणि संजय गावंड यांच्याकडून प्रत्येकी 1-1 हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट. 17-9, 9-17.
हॅलो अविनाश म्हात्रे जरा व्यासपीठाकडे या.
Point. Last 4 minute. Red.
सामाजिक कार्यकर्ते गोरखनाथ कडवे मिळकतखार, आपण व्यासपीठावर या. गोरखनाथ कडवे, आपण व्यासपीठाकडे या.
Out. Nandaipada. 2 Nandaipada.
हॅलो, इथे नवीन एक देणगी आली आहे आमच्या देणगीदारांकडून, रवींद्र म्हात्रे झिराड यांच्याकडून या आमच्या स्पर्धेस आणि मंडळास 2500 रुपये देणगी आलेली आहे. रवींद्र म्हात्रे झिराड यांच्याकडून आमच्या मंडळास 2500 रुपयाची देणगी आली आहे. आपणास रवींद्र धन्यवाद आपणास.
मैदान क्रमांक 2 वर सामना संपलाय. त्या ठिकाणी third and final call, Gajanan sports Shahapur विरुद्ध वरसुवाई वाशी. गजानन स्पोर्ट्स शहापूर विरुद्ध वरसुवाई वाशी. विनाविलंब मैदान क्रमांक 2 कडे चला. गजानन स्पोर्ट्स शहापूर विरुद्ध वरसुवाई वाशी. तसेच मैदान क्रमांक 1 वरचा सामना अंतिम क्षणांमध्ये आहे. त्या ठिकाणी नवतरुण तरणखोप विरुद्ध गणेश क्लब उरण आपले संघ जय तयारीत ठेवायचे आहेत. नवतरुण तरणखोप विरुद्ध गणेश क्लब उरण. उपवास नाही ना? जाऊ इथे इथे.
कोणता तरी पडला घड्याळातला.
सामना संपायला शेवटचे 1 मिनिट.
मैदान क्रमांक 2 वर आता जो सामना संपला, जय हनुमान वायशेत विरुद्ध मातृछाया कुर्डूस, या सामन्यामध्ये मातृछाया कुर्डूस हा संघ 7 गुणांनी विजयी ठरलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, तसेच वायशेत संघाचं देखील कौतुक. या सामन्यामध्ये सामनावीराचा मानकरी ठरतोय जय हनुमान वायशेत संघाचा पवन. पवनला विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि आपला मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड त्या ठिकाणी स्वीकारायचा आहे. थांबा, नांदेपाडा. सन्माननीय गोरखशेठ कडवे, मिळकतखार येथील सामाजिक कार्यकर्ते यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांचं टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे.
काय मारला बोनस टाकून पॉईंट मारला. लोन पडला असं तर मॅच ती काय होईल? आई सौले काय मारतो मॅच काय झाली असती, काय झाली असती मॅच? नाहीतरी शेवटची रेड होती ना, काय झाली असती मॅच? एक नंबरची मॅच जर घे तर
मैदान क्रमांक 1 वरचा सामना संपलाय. त्या ठिकाणी जय भवानी वाशी हा संघ केवळ 2 गुणांनी त्या ठिकाणी विजय ठरलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन आहे, तसेच नांदेपाडा संघाचं देखील कौतुक आहे.
सेकंड राऊंडची.
सामन्याचा सामनावीर.